सिन्नर शहर व परिसरातील व्यावसायिक, विद्यार्थी, कामगार वर्गाची गरज ओळखत सिन्नर शहरातील बस स्टॉप समोरील कमला मार्केटमधील गाळा नंबर 13 येथे शौर्य असोसिएट्सची स्थापना ग्रामीण भागातून असलेले गोरख खताळे व संतोष चव्हाणके या उच्च शिक्षित तरुणांनी केली आहे. या कार्यालयाचे उद्घाटन सोमवार दिनांक 22 मार्च रोजी पाटोळेचे माजी सरपंच इंजिनियर मेघराज आव्हाड यांच्या हस्ते संपन्न झाले. तालुक्यातील छोटे छोटे उद्योजक, व्यावसायिक यांना व्यवसाय करत असताना शासकीय विविध कर भरावे लागतात. तसेच त्यांच्या व्यवसायातील कामगार, कच्चा पक्का माल संबंधित विविध गोष्टी शासकीय नियमांनुसार त्यांच्या नोंदी ठेवाव्या लागतात. या सर्व बाबींची पूर्तता करताना व्यावसायिकांची दमछाक होते. म्हणूनच त्यांच्यावरील हा भार आता शौर्य असोसिएट्स अतिशय अल्पदरात फी घेऊन कमी करण्याचे ठरवले आहे. येथे त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळणार असून सर्व प्रकारची कामे केली जाणार असल्याचे संचालक गोरख खताळे यांनी म्हटले आहे. त्याचबरोबर सर्व नागरिक, विद्यार्थी यांना या ठिकाणी ऑनलाईन कागदपत्रे उपलब्ध होणार आहेत. तसेच शेतकऱ्यांनाही शेतीविषयकची सर्व कामे करता येणार आहे. अशा या कार्यालयाचे उद्घाटन सोमवार दिनांक 22 मार्च रोजी पाटोळ्याचे माजी सरपंच इंजिनियर मेघराज आव्हाड यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी उपसरपंच जिजा खताळे यांच्या हस्ते येथील पूजा करण्यात आली. या कार्यालयास IAS अधिकारी रवींद्र खताळे यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास ज्ञानेश्वर खताळे, सुखदेव खताळे, नामदेव खताळे, गोरख गायकवाड, ॲडव्होकेट खैरनार, रामनाथ डावरे, सोमनाथ नाठे, दत्तात्रय चव्हाणके, शिवाजी सदगीर, सुनील गवळी, डॉक्टर हाडपे तसेच पाटोळे गावचे ग्रामपंचायत सदस्य आणि प्राथमिक आरोग्य केंद्र ठाणगाव येथील कर्मचारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
गोरख खताळे आणि संतोष चव्हाणके यांच्या या उपक्रमाला माझ्या शुभेच्छा.
आज या ठिकाणी शौर्य असोसिएशन या ऑफिसचं उद्घाटन झालेलं आहे. त्या शौर्य असोसिएशनचे ओनर माझे मित्र गोरख खताळे व त्यांचे सहकारी संतोष चव्हाण या दोघांनी मिळून शौर्य असोसिएशन या ऑफिसचं उद्घाटन केलं आहे. त्यामध्ये या ऑफिसमध्ये इंडस्ट्रीयल सर्व्हिस असेल, प्लस त्याच्यामध्ये ऑनलाईन सर्व्हिस असेल, अशा अनेक सुविधा या ऑफिसमधून ग्राहकांना मिळणार आहेत. आणि त्यांचं त्याच्यामध्ये खूप काही त्यांनी चांगल्या प्रकारे या ऑफिसचं आणि पुढील योजना या ग्राहकांना मिळावे असं उद्देश ठेवून शौर्य असोसिएशन या ऑफिसचं त्यांनी उद्घाटन केलं आहे. आणि यांच्यातून पुढं खूप अशा आपल्या ग्राहकांसाठी सुविधा देण्याचे त्यांनी काम हाती घेतलेलं आहे. असेच काम आणि अजून प्रकारे या चांगल्या उत्कृष्ट प्रकारे काम त्यांच्या हातून व्हावे असे मी त्यांना शुभेच्छा देतो.
मी गोरख खताळे. सिन्नरमध्ये सर्वप्रथम आपण जे शौर्य असोसिएट नावाने एक कन्सल्टन्सी ओपन करत आहे, यामध्ये आपण ज्या असणार आहे इथे आपण सिन्नर कमला मार्केटमध्ये शॉप नंबर 13, तर नियर बस SBIच्या समोर बाजूलाच आपण हे ओपन करतो आहे. तर आपण जे सर्व्हिसेस जे प्रोव्हाइड करणार आहे, त्यामध्ये आपल्या मेनली आपण तीन सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणार आहे. त्यामध्ये इंडस्ट्रीयल सर्व्हिस असेल, ऑनलाईन सर्व्हिसेस असणार आहे आणि आपण डिजिटल मार्केटिंग. आता यामध्ये आपला मेन मुद्दा काय असणार आहे, आपण जे आता मोस्टली आपण सिन्नरमध्ये जर बघितलं तर आता आपल्या 300 ते 350 कंपनी जे आहे, छोटे मोठे उद्योग आपले वर्किंगमध्ये आहे, काही बंद पडलेले आहेत. तर काही जे बंद पडलेले त्यामध्ये आपण काय करतो, त्यांचे जे काही कंप्लायन्सेस असेल, गव्हर्नमेंटच्या जे कंप्लायन्स असेल ते आपण ते फॉलो करत नाही आहे. त्यामुळे त्यांचं काय होतं, त्यांचे काय त्यांना पॅनल्टी बसते. नंतर ते पूर्ण वर्किंगमध्ये कुठल्या आणि कुठल्या कारणास्तव गव्हर्नमेंट त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतं. मग हे का का होतं आहे? तर त्यांनी जे पूर्वी 10-15 वर्षापूर्वी जे काही कंप्लायन्स केलेलं नाही, त्या कंप्लायन्स ते करत नाही आहे. आता आपण काय करतोय, डिजिटल मार्केटिंग ॲज अ आपण त्यांना जे आहेत कुठल्याही प्रोडक्ट झालं ते सेल करणं हे ते उद्योगाच्या दृष्टीनं हे एक त्यांचा बेस्ट पॉईंटच असणार आहे. तर आपण काय करतोय, त्या छोट्या मोठ्या उद्योगांची जे असणार आहे त्यांची काय रिक्रुटमेंट असणार आहे ते आपण डिजिटल मार्केटिंग थ्रू आपण कव्हर करण्याचे काम करतोय. त्यांना सपोज वेब डिझायनिंग असेल ते आपण डेव्हलप करून देण्याचे काम करतोय. एक ग्राफिक डिझायनिंग असेल, त्यामध्ये आता मार्केटिंगचे प्रकार झाले. आता जे मोदी गव्हर्नमेंटनी जे आपल्याला अलॉट केलेलं आहे डिजिटल इंडिया, त्यामध्ये आपण त्या गोष्टी कव्हर करून एक गुगल मार्केटिंग असेल, फेसबुक मार्केटिंग असेल, त्यानंतर व्हॉट्सअप मार्केटिंग असेल, ईमेल मार्केटिंग, हे जे आहेत स्मार्ट वर्किंग करण्याचे एक आपण साधन इथे उपलब्ध करून दिलेले आहे सिन्नरमध्ये. आणि ह्या गोष्टी काही सर्वप्रथम ज्या आहेत आपण सिन्नरमध्ये एक वेगळ्या पद्धतीचं काही ओपन करतोय. तर एका छताखाली आपण ज्या काही आहे सर्व गोष्टी आपण सिन्नरकरांना प्रोव्हाइड करणार आहे. तसेच संपर्कासाठी जे आहेत ना, आपलं कमला मार्केटमध्ये शॉप नंबर 13 इथे आपण साई झेरॉक्सच्या एक्झॅक्ट बाजूला, तर तिथे आपण शौर्य असोसिएटच्या नावाने कन्सल्टन्सी ओपन केलेले आहेत. त्यामध्ये माझा मोबाईल नंबर आहे, मी गोरख खताळे, माझा मोबाईल नंबर 8149037595.
आज आपल्या सिन्नर शहरामध्ये शौर्य असोसिएट्स या नावाने एक सेवा देणारं दालन या ठिकाणी खुलं झालेलं आहे. याचे संचालक गोरख खताळे आणि संतोष चव्हाणके यांच्या निमंत्रणाला मान देऊन मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो. अतिशय स्तुत्य असा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. यापूर्वी सिन्नर तालुक्यामध्ये अशा प्रकारची सुविधा उपलब्ध नव्हती. या सुविधेच्या माध्यमातून इंडस्ट्रियल सर्व्हिसेस, ऑनलाईन सर्व्हिसेस आणि डिजिटल मार्केटिंग यामध्ये आपल्याला सेवा मिळणार आहे. इंडस्ट्रियल सर्व्हिसेसमध्ये कामगारांच्यासाठी आवश्यक असणाऱ्या कायद्यांची अंमलबजावणी कशा प्रकारे केली जाते आणि त्याचं ऑनलाईन फॉर्म भरणे, फॅक्टरी इन्स्पेक्टरच्या बाबत असेल किंवा वेलफेअर फॅसिलिटीच्या बाबत असेल, कंपन्यांचं इंटरनल ऑडिट असेल, स्टॅच्युटरी कंप्लायन्सेस असेल, कॉन्ट्रॅक्ट लेबरच्या संदर्भातली प्रोव्हिजन असेल, डिजिटल सिग्नेचर असेल, GST असेल, CST असेल, याबाबतचं पूर्णपणे कंप्लायन्स या कार्यालयाच्या माध्यमातून होईल. ऑनलाईन सर्व्हिसेसच्या बाबतीमध्ये जर म्हटलं तर शैक्षणिक फॉर्म असतील, सरकारी फॉर्म असतील, ऑनलाईन फॉर्म असतील, पासपोर्ट असेल, पॉलिसीज असतील, याबाबतचा कंप्लायन्स या ठिकाणी करण्यात येईल आणि उत्तम अशी या ठिकाणी सर्व्हिस पुरवली जाणार आहे. डिजिटल मार्केटिंगच्या बाबतीमध्ये web designing, graphic designing, brand promotion, email marketing, social media marketing, Google Facebook marketing, Google ads, bulk SMS, logo designs आणि शेअर मार्केटिंग. खऱ्या अर्थानं आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये या सेवेची फार मोठी गरज होती आणि या असोसिएटच्या माध्यमातून आपल्या सिन्नरकरांना फार मोठी सेवा पुरवली जाणार आहे. मी निश्चितपणे आपल्या सगळ्यांना आव्हानित करतो की आपण या असोसिएटला एकदा भेट द्या आणि आपण सेवा या ठिकाणी सेवेची पूर्णपणे हमी कशी आहे आणि कशी दिली जाते हे आपले संचालक गोरख खताळ आणि संतोष चव्हाणके हे दोघेही उच्च शिक्षित आहेत. गोरक्ष खताळ हे MBA झालेले आहेत, तर संतोष चव्हाणके हा इंजिनिअरिंगमध्ये PG degree घेतलेली आहे. दोघांनी एक चांगला निर्णय घेतलेला आहे आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या या कार्याला मी माझ्या खैरनार परिवारातर्फे, त्याचबरोबर माझ्या सिन्नर वकील संघाच्या असोसिएट्सतर्फे पण शुभेच्छा व्यक्त करतो आणि त्यांना भावी कार्यासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज सिन्नरकरांसाठी व सिन्नरच्या पंचक्रोशीतील सिन्नर तालुक्यातील सर्व नागरिकांसाठी अतिशय आनंदाची बातमी. या ठिकाणी सिन्नर स्टँड कमला मार्केट या ठिकाणी गोरख खताळे व संतोष चव्हाणके यांच्या माध्यमातून शौर्य असोसिएटची स्थापना करण्यात आली आणि या माध्यमातून आपले सरकार त्याचप्रमाणे industrial services, online services, digital services या सर्व्हिसेसचा लाभ सर्व नागरिकांना, विद्यार्थ्यांना तसेच इंडस्ट्रीयल कर्मचाऱ्यांना, सरकारी नोकरांना देखील या माध्यमातून मिळणार आहे. त्यामध्ये PF, ESIC compliance, शैक्षणिक फॉर्म, वेब डिझायनिंग इत्यादी कामे या असोसिएशनच्या माध्यमातून या ठिकाणी केली जाणार आहे. त्यामुळं या ठिकाणी अनेक सरकारी कामांना चालना मिळून भविष्याच्या काळामध्ये जे काही नवीन उपक्रम शासनाच्या माध्यमातून राबवले जाणार आहे, त्याची माहिती देखील या ठिकाणी उपलब्ध होणार आहे आणि वेळच्या वेळी डिजिटल सर्व्हिसेस या ठिकाणी सर्व नागरिकांना, सिन्नर तालुक्यातील विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार आहे. तर या केलेल्या यांच्या कार्याला मी माझे कुटुंबीय, माझे ग्रामस्थ यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि यांचा जास्तीत जास्त विकास व्हावा, त्याचप्रमाणे नागरिकांना चांगल्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात आणि त्यांनी अतिशय वाजवी दरामध्ये नागरिकांना उपलब्ध करून द्याव्यात, ही त्यांना या निमित्ताने एक शुभेच्छा देतो. धन्यवाद.